अंबप येथील आंबेडकर नगरकडे जाणाऱ्या रोडवर 30 वर्षीय युवकाच्या मानेवर कुऱ्हाडीने सपासप वार केल्याने रक्तस्राव होऊन तो जागीच ठार झाला. अमीर करीम मुल्ला असं मृताचं नाव असून ही घटना शनिवार दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली. या प्रकरणी कुमार वाघमोडे या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील पाडळी रोडवरील वीटभट्टीजवळ कुमार वाघमोडे हा सहपत्नीक राहत आहे. याच परिसरात अमीर करीम मुल्ला राहत होता. मुल्ला याचे तळ्याजवळ मटन शॉप आहे. 1.5 वर्षापूर्वी मयत अमीर याचे संशयित कुमार वाघमोडे याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून वाद झाला होता. तो वाद पेठवडगाव पोलीस ठाण्यामध्ये मिटवण्यात आला होता. यानंतर कुमार वाघमोडे हा अमीरवर संशय धरून होता. नेहमीप्रमाणे कुमार वाघमोडे आज आंबेडकरनगर परिसरात शेळ्या चरण्यासाठी गेला असता यावेळी अमीर मुल्ला आणि तो समोरासमोर आल्याने पुन्हा यांच्यात वादावाद सुरू झाला. यावेळी वाघमोडे याने अमीर मुल्ला याच्या मानेवर कुऱ्हाडीचे घाव घातले. यामध्ये मुल्ला याचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन तो जागीच ठार झाला. या घटनेची माहिती मिळताच पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मयत मुल्ला याला CPRमध्ये पाठवण्यात आले. या घटनेनंतर संशयित वाघमोडे हा फरार झाला होता, परंतु त्याला पेठवडगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. तसेच पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. लाईव्ह मराठीसाठी टोफोन मिलिंद कुशिरे.